छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज औद्योगिक परिसरामध्ये हँडग्लोव्ज बनवणाऱ्या कंपनीला मध्यरात्री भीषण आग लागल्याची घटना नुकतीच घडली आहे. कामगार झोपेत असताना कंपनीला आग लागली. वाळूज औद्योगिक परिसरामध्ये हँडग्लोव्ज बनवणाऱ्या सनशाईन एंटरप्राइजेस कंपनीला आग लागली असून या आगीमध्ये 6 कामगारांचा होरपळून मृत्यू झाला आहे.
वाळूज औद्योगिक परिसरात सनशाईन एंटरप्राइज C216 या हँडग्लोव्ज बनवणाऱ्या कंपनीमध्ये सुमारे 20 ते 25 कामगार काम करत असतात. 10 कामगार कंपनीमध्ये राहतात. सगळे झोपेत असताना अचानक कंपनीला आग लागली. काही झोपलेल्या कामगारांना गरम वाफ लागल्याने जाग आली तेव्हा त्यांना आग लागल्याचे दिसून आले. त्यानंतर जीव वाचवण्यासाठी कामगारांची पळापळ सुरू झाली. कंपनीतून बाहेर पडण्याच्या ठिकाणीच आग लागल्यामुळे आतमध्ये असलेल्या कामगारांना बाहेर पडणं शक्य झाले नाही. परंतु काही कामगारांनी पत्र्यावरून झाडाच्या सहाय्याने सुखरूप बाहेर पडण्यात यश मिळवलं आहे. यावेळी 4 कामगारांनी स्वतःचा जीव वाचवला तर 6 कामगारांचा होरपळून आगीत मृत्यू झाला आहे.
पाहणीमध्ये शाईन एंटरप्राइजेस C216 हे फॅक्टरीला रात्री अंदाजे 1-1:30 वाजता ही आग लागली आणि या आगीमध्ये 6 जणांचा मृत्यू पावलेला आहे. 7 जण जखमी आहे, पण ते किरकोळ जखमी आहे. जे ज्यावेळेस आग लागली असेल 6 जण जागेवर गेले, बाकीच्या 7 जणांनी उड्या खाऊन त्यांनी जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. ही दुर्दैवी घटना ही घडलेली, ही कशी घडली, काय घडली याचा सखोल आता CP साहेब वगैरे सगळे अधिकारी येऊन त्याची चौकशी करतील. पण जी काही घटना घडली ही दुर्दैवी घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही जी काही फॅक्टरी, ह्या फॅक्टरीमध्ये म्हणजे रेसिडेन्सी म्हणजे वरच हे कामगार राहत होते. आता ही घटना कशामुळे घडली, का घडली याची चौकशी नंतर होईल, पण फॅक्टरीमध्येच कामगार राहत होते तर त्याच्यामुळं ही आग लागल्यामुळं ते त्यांचा जीव काही जण वाचू शकले नाही. म्हणून मला एक सांगायचं की सखोल अशी चौकशी केल्या जाईल आणि जे काही असेल ते निश्चित लवकरात लवकर निष्पन्न होईल.
काही प्राथमिक कारण आगीचं, काही आगीचं प्राथमिक कारण आग कशामुळे लागली?
कशामुळे लागली होती आग असं काय वाटतंय का?
आता ते अजून काही निष्पन्न झालं नाही, पण आता CP साहेबाची माझी चर्चा झाली, इलेक्ट्रिशियनवाले बोलवलेले, सगळे त्यांनी बोलवलेले आणि याच्या माध्यमातून आता नेमकी आग काल फॅक्टरी बंद होती, आता ही आग लागली कशी हे काही कळायला कारण नाही, पण आज निश्चित आपल्याला कळत
या घटनेमुळे कामगार सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलेला आहे.
नाही. नाही, कामगार सुरक्षेचा प्रश्न म्हणजे इथं रेसिडेन्सीचा म्हणजे राहण्याचा हा विषय नाही, फक्त ही फॅक्टरी चालवण्यासाठी हा प्लॉट आहे. पण ते दुर्दैवानं ते कामगार इथं राहत होते आणि दुर्दैवानं घटना घडली आणि 6 जण मृत्यू पावले. त्याचे आपण.
प्रतिनिधी अनिकेत घोडके, NTV news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.